अजून एक स्विफ्ट घेऊन आलो मित्रांनो डिझेल मध्ये. गाडी एकदम कापर कंडिशनला मित्रांनो. गाडी मारुती सुझुकीची एर्टिगा, कंपनी फिटेड सीएनजी मित्रांनो. त्याला अजून एक गाडी घेऊन आलो मित्रांनो, रेड ब्युटी. गाडी एकदम सर्टिफाईड आहे. हा गाडी कुठे भेटत नाही मित्रांनो. स्वस्तामध्ये जर गाडी घ्यायची असेल तर 2,70,000 रुपये.
नमस्कार मित्रांनो, मी वाहनदूत सोमेश स्वागत करतोय वाहन ट्रेडच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे ओम साई मोटर्स येथे, जे लोकेटेड आहे पुणे नाशिक हायवे, भोसरी येथे. तर व्हिडिओला वेळ न घालवता आपण पुढच्या व्हिडिओला वळूया. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत जुळले सय्यद sir. Welcome to VahanTrade sir. Sir, आज आपल्याला इथे स्विफ्ट डिझायर दिसते, काय सांगाल गाडीबद्दल?
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आमच्या ओम साई मोटर्सला. आज तुमच्यासाठी डिझेलमध्ये स्विफ्ट डिझायर घेऊन आलेलो मित्रांनो. एक नाही किंवा दोन गाड्या घेऊन आलेलो आहे. दोन्ही डिझेलमध्ये, दोन्ही 2018ची गाडी आहे मित्रांनो. हा गाडी 2018ची सिंगल ओनर. गाडीच्या ऑफर आपण कोट करतो फक्त आणि फक्त 7.5 लाख रुपये. बसल्यावर कमी करणार मित्रांनो. तर दुसरी गाडी आपण बघू शकताय, 2017ची स्विफ्ट डिझायर आहे. गाडीची ऑफर आपण फक्त आणि फक्त कोट करतो 7.5 लाख रुपये मित्रांनो. बसल्यावर अजूनही कमी जास्त करून देऊ मित्रांनो. तिसरी गाडी मार्केटला एकदम धावणारी गाडी म्हणजे मारुती सुझुकीची एर्टिगा, कंपनी फिटेड सीएनजी मित्रांनो. गाडी 2017ची आहे. गाडी एकदम शोरूम हिस्ट्री सहित भेटेल मित्रांनो. गाडीच्या ऑफर आपण फक्त आणि फक्त कोट करतो 7.5 लाख रुपये. बसल्यावर थोडेफार निगोशिएबल करून देऊ. त्याला अजून एक गाडी घेऊन आले मित्रांनो, रेड ब्युटी. लोकांची मला भरपूर इन्क्वायरी होती की सर, ब्रिझा भेटेल का डिझेलमध्ये? आज त्यांच्यासाठी चॉईस नंबर गाडी घेऊन आलेलो आहे. डिझेल 2017ची ZDI plus. गाडीच्या ऑफर फक्त आणि फक्त कोट करतो आपण 7.5 लाख रुपये.
हो, फक्त 7.5. मित्रांनो, व्हिजिट करा ओम साई मोटर्सला.
मित्रांनो, अजून एक गाडी सेलेरो, 2020 ची डिसेंबर महिन्याची गाडी मित्रांनो. Non accident, no paint, no dent. गाडी एकदम शोरूम हिस्ट्री चाललेली मित्रांनो. गाडीची ऑफर फक्त आणि फक्त 5.25 लाख रुपये. बसल्यावर अजूनही कमी जास्त करून देऊ मित्रांनो.
मित्रांनो, बसल्यावर अजून कमी होऊन जाईल. या, व्हिजिट करा ओम साई मोटर्सला, जे की लोकेटेड आहे पुणे नाशिक हायवे, भोसरी येथे.
मित्रांनो, अजून कुणाचंही बजेट जर कमी असेल आणि कुणाला स्वस्तामध्ये जर गाडी घ्यायची असेल कंपनी फिटेड सीएनजी, तर आपण त्यांच्यासाठी वॅगनर आणलेली आहे. 2012ची गाडी आहे. 2012ची गाडी, कंपनी फिटेड सीएनजी मित्रांनो. गाडी एकदम सर्टिफाईड आहे. नॉन टच, नॉन ऍक्सिडेंट, काहीच नाही मित्रांनो. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 2,70,000 रुपये. बसल्यावर अजूनही कमी करू मित्रांनो. नक्की विजिट करा ओम साई मोटर्स. अजून एक रेड ब्युटी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, होंडाची i20 गाडी, आस्ता ऑप्शनल, डिझेल मध्ये आहे मित्रांनो. गाडी एकदम सर्टिफाईड आहे. हा गाडी कुठे भेटत नाही मित्रांनो. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 5,20,000 रुपये. बसल्यानंतर अजूनही कमी जास्त करून देऊ मित्रांनो. अजून एक स्विफ्ट घेऊन आलो मित्रांनो डिझेल मध्ये. गाडी एकदम कापर कंडिशन आहे मित्रांनो. गाडी 2014ची डिझेल. गाडीची ऑफर आपण कोट करतो फक्त आणि फक्त 4,70,000 रुपये मित्रांनो. बसल्यावर अजूनही कमी करून देऊ.
मित्रांनो, तुम्हाला ओम साई मोटर्सचं कलेक्शन आवडला असेल तर वाहन ट्रेडला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी वाहनदूत सोमेश, DriveTrustTradeeasy.